ते लय खुश आहे आज.
कंपनीचं लेबल आहे.
8200 रुपये त्यांचा आज घेवडा गेलेला, माल गेलेला आहे.
वाल आहे वाल.
कुठले हां,
माल गेलेला आहे आज ते.
या माणसाला घ्या ना.
गाव सांगा ना एकदा आपलं.
दत्ताराम आव्हाड, दापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
दापूर, तालुका सिन्नर. धन्यवाद. कळवण 17,800. एकदम भारी. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
चांगले.
नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 4 सप्टेंबर 2024. टाईम होता संध्याकाळचे 7 वाजून 3 मिनिटे. आपण येथे आलेलो कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजचे संध्याकाळचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊया. 7.5 रुपये किलो. ही लहान साईज आहे म्हणून थोडी कमी गेली ना? काय भाव गेली?
7.5.
7.5 रुपये किलो, 750 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता. सेंट व्हेरायटी, लहान साईज आहे मित्रांनो, म्हणून हा थोडा कमी भाव लागला. चला बरं आहे.
12.5.
ही 12.5. ही सेंटच आहे ना? कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
माळवाडी, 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 सिन्नर, तालुका सिन्नर.
माळवाडी, तालुका. ठीक, धन्यवाद दादा. ही 1250 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता, सेंट व्हेरायटी. आज जरा बरं आहे कालच्यापेक्षा.
कालच्या पेक्षा सुधारणा आहे.
हां नमस्कार.
नमस्कार.
किती माल आणला कोबी आज?
30 गोण्या होत्या.
कोणती व्हेरायटी ही का?
सेंटवर. हां, नाही, तीन
ही ना सेंट व्हेरायटी. काय भाव गेली आज?
1400 रुपये.
बघू लेबल एक कोणती. 1400 रुपये क्विंटल. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
दुरी भगवान कारभार शिंदे.
सिन्नर तालुका ना? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
हां,
भाव कुठपर्यंत झाला आज?
आज शेवट झाला 14.
आणि कमीत कमी?
कमीत कमी 6-7 रुपये.
ठीक आहे, चला आज बरं आहे जरा. ठीक आहे, धन्यवाद दादा. एकदम भारी. हा, ही कोणती व्हेरायटी आहे?
लालिमाचीच आहे.
किती माल आला आज?
आज 7 कट्टे.
ही काय भाव गेला?
1900 रुपये.
1900 रुपये क्विंटल.
1000.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
बदला 2100 पर्यंत.
2100 ना? आणि कमीत कमी?
कमीत कमी 600-700 रुपये.
मोठी साईज ना?
नाही, बारीकच बदला बॉस.
अच्छा, बारीक माल.
हां, 1900.
तुमचा 1900 गेला. धन्यवाद दादा. 1900 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता. लालिमा ना?
लालिमा.
ठीक, धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
नांदूर शिंगोटे, सिन्नर, जिल्हा नाशिक.
तालुका निफाड, सिन्नरमध्ये येते का?
सिन्नरमध्ये.
धन्यवाद. 1900 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हा तुमचाच आहे ना?
काय पार 33 सांगू.
कोणती व्हेरायटी तुमची? आधी व्हेरायटी सांगा.
कमी झाले का?
ही का तलवार ना?
तलवारच ना हो. मग पहा ना.
काय भाव गेला दादा ही?
33.
3300.
हा.
बघू मग.
तलवारी बोटल्या का आज तुमच्या? हा, तलवारी बोटल्या, सगळंच बोटलं.
3300 रुपये क्विंटल तलवार मिरची. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
42 रुपये.
तुमची काय भाव गेली?
42 घ्या.
कोणती व्हेरायटी?
33 केली तलवार.
तलवार ना? ही आहे का?
हा, इथं.
आज जरा डाऊन आहे ना मार्केट. चला, तलवार मिरची 4200 रुपये क्विंटल. यांची 47 गेली ना हो तुमची? 43 का? 43 रुपये क्विंटल. तुमची तलवार का? तलवार ना?
तलवार नाही, मीरा काय ती
प्राईड.
वैशाली नवीन व्हेरायटी आहे का? 4300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
बारगाव पिंपरी, सिन्नर.
तालुका? धन्यवाद. दादा, मिरची किती आणली होती?
मिरची 5 पोते होती.
कोणती व्हेरायटी?
तलवार होती.
तलवार मिरची. काय भाव गेली आज?
4700.
बाकीची मिरची दुसरे काय भाव गेले?
शेवट 5000पर्यंत बाजार होती.
आज जरा कमी आहे का?
कमी.
म्हणजे तुमची 47 गेली तलवार मिरची.
47.
आणि कमीत कमी भाव मिरचीचे?
34-35.
ठीक आहे, धन्यवाद दादा. आवक वाढली का हो आज? दादा, व्हेरायटी माहीत आहे का याची? व्हेरायटी माहीत आहे का? मोरलेटा, कावेरी. कावेरीचा घेवडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. काय भाव गेला?
2600.
2600. धन्यवाद दादा. 2600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा का मित्रांनो? अशा प्रकारची जाड साईज पाहू शकता. घेवडा हा गेलेला आहे 3900 रुपये क्विंटल. दादा, ही व्हेरायटी कोणती हो? व्हेरायटी कोणती आहे? मोरलेडा. काय भाव गेला? 3900 ना? धन्यवाद. 3900 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. व्हेरायटी कोणती आहे?
ही तारीवरची.
नाही, पण नाव माहीत असेल ना? मोरलेडा, कावेरी. काय भाव गेला?
5300.
53. ठीक आहे, धन्यवाद. 5300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा माल पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारचा वाटाणा पाहू शकता. दादा, किती माल आणला आज? किती माल आणला? एक पोतं. काय भाव गेला? 19,000 रुपये क्विंटल वाटाणा. अशा प्रकारचा माल पाहू शकता. कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे? 13-14. तर नमस्कार, तुमचा काय भाव गेला?
18,200.
एकदम भारी वाटाणा ना, चांगलं. कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे? हलके माल.
कमीत कमी 9,000.
ठीक आहे, आणि जास्तीत जास्त 19 ना? धन्यवाद दादा.
अद्रक चांगला माल 9,000 ते 12,000 रुपये क्विंटल. तुकडा माल 5,000 ते 6,000 रुपये क्विंटल. खोबरे माल 2,000 ते 2,500 रुपये क्विंटल.
8.5 जाईल.
काय हरकत नाही, हा तर घेऊ द्या पहिले.
बर.
माऊली, हा काय भाव गेला?
27.
2700.
2700 जाईल.
ओके, 2700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा माल पाहू शकता मित्रांनो. हो, नमस्कार. आज किती माल आणला होता?
चार डागे चार.
चार डाग, चार पोते आणले. 7900 रुपये क्विंटल मित्रांनो माल पाहू शकता, लेबल बघू शकता. हे घ्या हिरवा माल. कुठले गाव कोणतं आपलं?
दापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा.
7900 रुपये क्विंटल.
काय तुम्ही आपला व्हिडिओ किती नाही तुम्ही हे बघा.
मित्र आहे का तुमचा? ना हो पप्पू साबळे मित्र आहे.
नाही नाही, 8250,
नाही.
हा वाल आहे.
8250. वाल कोणता आहे हा का?
हा एका हा वाल आहे.
एकदम भारी गेला आज, चांगला गेला, चांगला गेला.
हा एक नंबर टॉप आहे.
थोडं कंपनीचं नाव दाखवून द्या ना. शेतकरी कंपनीचं लेबल आहे.
ते लय खुश आहे आज. 8200 रुपये त्यांचा आज घेवडा गेलेला, माल गेलेला आहे.
वाल आहे वाल.
कुठले?
वाल गेलेला आहे आज ते.
हां,
या माणसाला घे ना.
गाव सांगा ना एकदा आपलं.
दत्ताराम आव्हाड, दापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
दापूर, तालुका सिन्नर. धन्यवाद. ओके, शेतकरी कंपनीचं लेबल मित्रांनो पाहू शकता. <laughs> घेऊ घेऊ दादा. नमस्कार. काय आणलं होतं आज?
हे काय वाल आहे?
का
केळं आणले त्याने, त्याने केळं आणले.
9000 रुपये होपलाय.
9000 लेवल बघू शकतो आज, काय हरकत नाही.
ते काय तिकडे?
मित्रांनो, अशा प्रकारची वली शेपू पाहू शकता, गेले 600 रुपये शेकडा.
तिकडे काय भाव होते?
3000पर्यंत भाव आहे माल पाहून. 600 रुपये शेकडा गेले. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू पाहू शकता, थोडी मोठी जुडी आहे, 1700 रुपये शेकडा. 1700 रुपये शेकडा, 800-900 ग्रॅम जोडी आहे. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू पाहू शकता, गेली 2400 रुपये शेकडा. 2400 रुपये शेकडा, 600-700 ग्रॅम जोडी आहे मित्रांनो पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारची कांदा पात पाहू शकता, 700-800 ग्रॅम जोडी आहे, 1700 रुपये शेकडा. 26 रुपये, 2600 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पात पाहू शकता मित्रांनो.
हो तुमचे.
त्यांची 700-800 ग्रॅम जुडी आहे, 1 किलोपर्यंत असू शकते, 2600 रुपये शेकडा. तर अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता, अर्धा किलोपर्यंत जुडी आहे, 11,000 रुपये शेकडा. 11,000 रुपये शेकडा. मित्रांनो, या कोथिंबीरची पानं खराब असल्यामुळं कमी भाव गेली, 4000 रुपये शेकडा. पान खराब असल्यामुळं कमी भाव. 700-800 ग्रॅम जुडी आहे, 4000 रुपये शेकडा. अच्छा, रामशेज कोथिंबीर मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, 13,000 ना? अच्छा, 13,000 रुपये शेकडा रामशेज कोथिंबीर, 1 किलोपर्यंत जोडी आहे.
तरी बरी गेली ना हो. आता कधी मित्रांनो, अशा प्रकारची मालो प्लस कोथिंबीर पाहू शकता. 1 किलोपर्यंत जुडी आहे, 17,800 रुपये शेकडा. किती जुड्या आणल्या होत्या दादा आज?
190.
190. कुठले गाव कोणतं आपलं?
साखरे पाडा कळवण.
कळवण.
हा, 17,000.
17,800. एकदम भारी. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
22,000.
चायना कोथिंबीर ना? धन्यवाद दादा. 17,800 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता.
तिकडे लक्ष ठेव रे.
1 किलोपर्यंत जुडी आहे मित्रांनो.